त्यामुळं ट्रॉफी आणि गुलाब पुष्प. सरांचं आयुष्य जीवन असंच गुलाबाप्रमाणे सतत बहरत राहावं ही छोटीशी भेट, हे छोटंसं आमच्या वात्सल्य परिवारातर्फे. खरं तर खूप छोटं आहे सर तुमच्या वक्तृत्व, तुमच्या प्रतिभावान व्यक्तित्वासमोर. ओके सर, आता सर्वांनी बसून राहायचं आहे. मी वंदनीय महंत अनिकेत शास्त्रींना विनंती करतो की त्यांनी आजच्या या सुंदरशा कार्यक्रमासाठी आपले मनोभाव, मनोगत, विचार व्यक्त करावेत.
ओम मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शांभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः. भारत माता की भारत माता की.
जय.
धन्यवाद. उपस्थित सर्व दानशूर व्यक्तिमत्व तसेच सर्व ज्ञानवृद्ध, वयोवृद्ध, ज्येष्ठ मंडळी या सर्वांना माझा दंडवत नमस्कार. आणि खऱ्या अर्थाने आज मला इथे निमंत्रित केलं आणि माझं जीवन मध्ये सुवर्ण क्षण आज तुम्ही आणले त्याबद्दल आयोजकांचे खूप खूप आभार. आणि वात्सल्य आनंदाश्रम, मी तर म्हणेल वात्सल्य परमानंदाश्रम, इथे आल्यानंतर परमानंदाश्रमामध्ये आल्याची अनुभूती झाली आणि ही वयोवृद्धांची जी सेवा बघून मन अक्षरशः गदगदून आलं. धर्मशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की भगीरथीचं 60,000 वेळा जेव्हा आपण स्नान करतो त्यानंतर जे पुण्याची प्राप्ती होते ते पुण्य आपल्या वडीलधाऱ्यांची, वयोवृद्धांची एक दिवसाच्या सेवेने मिळते. आज सोनार कुटुंबीय इथे सपत्नीक सहपरिवार सर्व या ज्ञानवृद्धांची, वयोवृद्धांची अविरत जी सेवा करत आहेत आणि ह्या सेवेला आज 14व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहेत. 14 वर्ष म्हटलं की आम्हाला रामायण आठवतं. तर रामायणातली एक छोटी गोष्ट सांगतो आणि खऱ्या अर्थाने सोनार सरांचं या माध्यमातून मला कौतुक करावं असं वाटतं. प्रभू रामचंद्र जेव्हा वनवासात गेले तेव्हा आपल्याला माहिती आहे की भरताने राज्य केलं, माहिती आहे ना? तर भरताने राज्य कसं केलं? तर प्रभू रामचंद्रांचे पादुका या सिंहासनावरती ठेवल्या आणि त्याने ते राज्य सांभाळलं.
आता भरताला आपण काय म्हणायचं? राजाही म्हणता येत नाही आणि नोकरही म्हणता येत नाही. विचार करा, भरताला राजाही म्हणता येत नाही, नोकरही म्हणता येत नाही. मग भरत कोण होता? तर भरत हा न्यासी होता. कोण होता? न्यासी होता, म्हणजे ट्रस्टी होता. असेच आज भरताप्रमाणे सोनवणे सर आमच्यासाठी न्यासी आहेत या वात्सल्य आनंदाश्रमाचे. आणि असंच त्यांचं कार्य यावत चंद्र दिवा करू, जोपर्यंत चंद्र आणि सूर्य या तारामंडलात आहे तोपर्यंत त्यांचं कार्य हे अविरत घडत राहो अशी मी इच्छा अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय श्रीराम.